राम राम मंडळी, कसं काय, बरं आहे का? समदे ते आपल्या त्या आपल्या भाषेच्या लयीत recipe टाकतात. मग म्या म्हणलं आपण बी द्यावं का मराठवाड्याचा दणका हाणून. तर मग बनवूया thecha. तेल घालायचं, जिरं घालायचं, बक्कूळ असा लसूण घालायचा, चरा चरा चिरून मिरच्या घालायच्या. साबूत घालशिला तर तडा तडा उडते तोंडावर. घ्या याला आता हालून आणि चार शेंगदाणे घ्या घालून. चार म्हणजे चारच नव बरं का, घाला मूठभर. आता घाला मीठ उलसक. आता याला आपण फिरून घेऊ आणि उलसक गार बी करून घेऊ. आणि आता घ्या याला मिक्सरला फिरून. thecha तयार झालेला आहे. हाय काय आणि नाही काय. आता याच्या संगतीला भाकर बी पाहिजेच नाही हो का? मग घ्या गरमागरम भाकर भाजून खालून वरून आणि घ्या अशी गॅसवर टम फुगून. आता जोडीला हाय भाकर आणि गोडीला हाय कांदा. आता नाही कसला वांदा. हा ना एक लाईक आणि सबस्क्राईब बी करूनच जावा.